आणि बोल घेवण्यासारखं बोलून जातील. आपल्याला तसं नाही, आपल्याला सतत एकमेकांना भेटायचंय. आणि ह्याच्यातून बोलत असताना काही मुद्दे राहिले असतील तर त्या संदर्भात मला तुम्हाला सांगायचंय की तुम्ही त्याच्याबद्दल अजिबात कुठल्याही प्रकारची काळजी करू नका. अनेक सहकारी आपल्याकडे यायला तयार आहेत, त्यांना आपलंसं करण्याचा प्रयत्न करा. जसं मगाशी मी संतोष रामदास बेंद्रेंचं सांगितलं, अनेक वेगवेगळ्या सध्या जातीय तणाव महाराष्ट्रात निर्माण झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, सगळे होते त्याच्यामध्ये. आता मात्र वेगवेगळे ओबीसी समाजाचे मेळावे चालले, मराठा समाजामध्ये काही नेते तयार झाले, धनगर समाजाची काही मागणी आहे, आदिवासी समाजाचं काही म्हणणं आहे, अनेक समाजाचे वेगवेगळे प्रकारचे प्रश्न आहेत. प्रश्न मांडण्याचा अधिकार तुम्हाला पण आहे, इथं बसणाऱ्या सगळ्यांना, परंतु ते प्रश्न सोडवण्याच्या करता आमची मनापासूनची तयारी आहे. पृथ्वीराज बाबांच्या मंत्रिमंडळात मी असताना आम्ही सगळ्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं 16% आणि 5% मुस्लिम समाजाला. दुर्दैवाने ते टिकलं नाही, हायकोर्टातच ते रद्द झालं. देवेंद्र फडणवीसने आरक्षण दिलं, ते दुर्दैवाने सुप्रीम कोर्टात टिकलं नाही, हायकोर्टात टिकलं पण तिथं टिकलं नाही. शेवटी कायद्याच्या चौकटीमध्ये बसलं पाहिजे. उद्या कुणी म्हणालं मला हे असंच आरक्षण द्या, ते कायद्यात बसतंय का? बाबासाहेबांनी जी घटना दिलेली आहे, जे संविधान दिलेलं आहे, त्याचं आपण पालन करतोय, त्याच्यामध्ये ते बसतंय का? बसत असेल तर देऊ ना, विरोध कुणाचा आहे? पण जर ते बसतच नसेल तर हट्ट करून कसं चालेल? त्याचा फेरविचार करून दुसरा काही पर्याय काही शोधला पाहिजे, दुसरा मार्ग काढला पाहिजे. म्हणून आम्ही म्हणतोय आतापर्यंत 52% आरक्षण आणि इकॉनॉमी विकर सेक्शन त्यांच्याकरता 10% असं 62% आरक्षण की ते 10% सुप्रीम कोर्टाने पण मान्य केलेलं आहे. त्या 62% आरक्षणाला धक्का न लागता कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये जे मागं सुप्रीम आणि हायकोर्टामध्ये फेटाळलं गेलं ते पुन्हा फेटाळू नये अशा पद्धतीनं अभ्यास चाललेला आहे. मागास आयोग अभ्यास करताय, माजी न्यायाधीश अभ्यास करताय, यंत्रणा कामाला लावलेली. हे बघून घ्या ना, हे समजून घ्या ना.
हे पण मला तुम्हाला सांगायचं, आपला तर पिंपरी चिंचवड मिनी भारत आहे. सगळ्या जाती धर्माची लोक इथं राहतात, कुणी राहत नाही असं नाही. इथं ख्रिश्चन असतील, इथं मुस्लिम असतील, आदिवासी असतील, मागासवर्गीय असतील, सगळे घटक आणि सगळ्या देशातल्या प्रत्येक प्रांतातले लोक इथं राहतात आणि आपण सगळेजण एक भारतीय म्हणून एकमेकाला सावरून घेतो, समजून घेतो, आधार देतो आणि कामामध्ये मदत करतो. याही गोष्टी आपण सगळ्यांनी लक्षात घेतल्या पाहिजे आणि तशा पद्धतीनं पुढं आपण गेलं पाहिजे. कुणी पण मान सन्मान प्रतिष्ठा, माझं नावच टाकलं नाही, माझा फोटोच दिसत नाही, यावेळेस तर ही वेगळीच पाच फोटो दिसायला लागले, ह्याच्यात बाकीचे फोटो कसे गेले, असं विलासचा फोटो दिसत नाही इथं, कुठे गेले, असं विक्रमनी मनात आणू नये. त्याच्या संदर्भातले कार्यकर्त्यांना वाटतं फोटोमध्ये वगैरे काही नसतं, पण कार्यकर्त्यांनी पण सगळ्यांना रिस्पेक्ट द्या, आदर करा, मोठ्यांचा आदर करा, बाकीच्यांचा आदर करा. ही आपल्या वडीलधाऱ्यांची, आपल्या बापदाद्यांची, आपल्या पूर्वजांची आपल्याला शिकवण आहे. याही गोष्टीचा विचार आपण केला पाहिजे. आज आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशाचा विकास वेगाने होतोय आणि मोदी साहेब हे विकासाचं मोठं विजन आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला देशाचा जसा विकास करायचा आहे तसा आपण महाराष्ट्राचा पण विचार विकास त्या ठिकाणी करूया. काहींची कोल्हे कुई करणाऱ्यांच्याकडे दुर्लक्ष करा. काही काही तर जसं सकाळी उठायला घड्याळाचा गजर कसा लावतो तसं काही काहींचा सकाळी 9-10 वाजले की गजर होतोच आणि कोल्हे कुई सुरूच होती आणि विनाकारण काहीतरी बडबड करायची, तोंडाची वाफ घालवायची असल्यांच्याकडे लक्ष देऊ नका. आपल्या मुला मुलींचं भलं कशात आहे, आपलं भलं कशात आहे, आपला सर्वांगीण विकास कशात आहे, महामानवांच्या विचारावरच आपली पक्षाची वाटचाल आहे, त्याची कास आपण सगळेजण धरूया. आपलं विजन क्लिअर आहे, आपण त्याच्यामध्ये तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे, एखादी गोष्ट चुकीची होत असेल तर मी सरळ सांगतो हे होणार नाही, हे समजून घ्या, आणि ही होणार चांगली असेल तर ही होणार, आपण करणार. अशा पद्धतीनं आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करूया. शब्दाचा पक्का अशी माझी आज महाराष्ट्रामध्ये ओळख आहे, तशाच पद्धतीनं आपण आपल्याही भागामध्ये काम करूया. आज पक्षामध्ये जे जे आलेले आहेत किंवा जे जे येणार आहेत त्यांना कधी कोणाला वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. सर्व संघटनांना सोबत घेऊनच आपण पक्षाची वाटचाल करू. ज्यांना पक्षामध्ये आज घेतलं जाणार आहे त्यांच्याशी संपर्क ठेवण्याचा प्रयत्न कवितांनी, अजितनं आणि बाकीच्या सगळ्या सहकारी मित्रांनी केला पाहिजे. सर्वांच्या विचारातनच मी काही एकट्याने ठरवून महायुतीच्या सरकारमध्ये गेलो नाही, सर्वांच्या विचारांनी गेलो.
आज जवळपास 63 आमदारांपैकी 50 आमदार माझ्याबरोबर आले. याचा अर्थ काहीतरी परिस्थिती बरी आहे म्हणूनच त्यांनी विचार केला असेल ना, का नसेल केला विचार? त्याच्या संदर्भामध्ये त्याच्यात सरकार बनवत असताना सगळ्यांना संधी दिली. मुस्लिम समाजाला संधी दिली मुश्रीफांच्या रूपाने, आदिवासीला संधी दिली बाबा आत्रामच्या रूपाने, मागासवर्गीयांना संधी दिली संजय बनसोडेच्या रूपाने. सरकारमध्ये एक पण महिला नाहीये, आदिती तटकरेंच्या रूपाने महिलेला संधी देखील कॅबिनेट मिनिस्टर म्हणून दिली. आज भटके वंजारी समाज, तिथं धनंजय मुंडेला संधी दिली. ओबीसी मध्ये भुजबळ साहेबांना त्या ठिकाणी संधी दिली. ओपन मध्ये मी आणि दिलीपराव तिथं आलो, अनिल भाईदासला त्या ठिकाणी संधी दिली. समाजातल्या आणि मराठवाडा घेतलाय, विदर्भ घेतलाय, कोकण घेतलाय, पश्चिम महाराष्ट्र घेतलाय, सगळ्या भागात जागा कमी होत्या, पण त्याच्यात जेवढं काही घटक सामावून घेता येईल. मी नुसतं शाहू फुले आंबेडकर विचारधारा सांगत नाही. मी पहिली कृती केली, 2 तारखेला त्यांचा शपथविधी केला आणि नंतर तुमच्या समोर आलो. कुणाला घ्यायचं, काय घ्यायचं, तर ते तर माझ्या हातात होतं. ह्या पद्धतीनं काही चांगले तेवढ्याच ताकदीचे राहिलेले, आपण त्यांना पण कुठं कसं सामावून घ्यायचं, लोकांचे प्रश्न कसे सोडवायचे, ह्याच प्रयत्नात आपण आहोत. पक्षाच्या ध्येय धोरणाची आणि पक्षाच्या विचारांशी कधी तडजोड केली जाणार नाही, हे पण मी पुन्हा पुन्हा तुम्हाला निक्षून सांगतोय. महाराष्ट्राचा विकास हाच आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजेंडा, पिंपरी चिंचवडचा विकास हाच आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजेंडा, हे देखील आपण त्या ठिकाणी लक्षामध्ये ठेवा. मराठा आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे, मात्र ओबीसींना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. या कुणालाही धक्का न लावता तिकडं आरक्षण त्या ठिकाणी द्या, ही आमची भूमिका आहे. सामाजिक सलोखा हे सुसंस्कृत राज्य आहे अशी महाराष्ट्राची ओळख आहे आणि ही ओळख आपल्या सर्वांना टिकवायची आहे, वाढवायची आहे. त्यामुळं कुणाच्या तरी प्रक्षोभक भाषणाला बळी न पडता आपली फरफटत होऊन देऊ नका, अशी मला तुम्हाला विनंती करायची आहे. आरक्षण मागण्याचा सर्वांना अधिकार आहे, मात्र चुकीच्या पद्धतीने समाजाला भडकवण्याचं, समाजामध्ये फूट पाडण्याचा जर कोणी प्रकार करत असेल तर ते चुकीचं आहे. ती चूक समजून घ्या. वेळ त्याच्यामध्ये वेळ नीटपणे ओळखा.
हे पण मला सगळ्यांना सांगायचं आहे. आणि या राज्याच्या विकासाच्या करता सर्वांना बरोबर घेऊन आम्ही काम करणार आहोत. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारावरच आम्ही पुढे चाललेलो आहे. समाजातल्या वंचित, दुर्बल यांच्या प्रगतीचा विचार आम्ही करतोय. संघर्ष करणं आणि संघर्ष संकटाशी लढणं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे आणि त्याच पद्धतीने आपण पुढे जाऊया. पिंपरी चिंचवडकरांच्या मागे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शक्ती उभी आहे आणि जसं गेले अनेक वर्ष, 25 वर्ष हे शहर राष्ट्रवादी काँग्रेसमय होतं, तशा पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेसमय करण्याच्या करता आता आपण सगळेजण बूथ वाईज कमिट्या करून प्रत्येक बूथ 10 युथ नाही, 25 युथ वेगवेगळ्या समाजाचे, बाहेरचे, आतले, बाहेर आलेले असे. तीच गोष्ट कविता महिलांच्या बाबतीमध्ये आणि तीच गोष्ट अजित तुमच्या बाबतीमध्ये, आणि सगळ्यांनी त्यांना साथ त्या बाबतीमध्ये दिली पाहिजे. राष्ट्रवादीचा विचार घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम आपण करा. हे वर्ष निवडणुकीचं आहे. नेटाने काम माझ्या सहित तुम्हाला सगळ्यांना करावं लागणार आहे. अनावश्यक अशा प्रकारचा संघर्ष आपल्याला टाळावा लागणार आहे. कायदा सुव्यवस्था राखण्यावर आपल्याला सगळ्यांना भर द्यावा लागणार आहे आणि त्या बाबतीमध्ये आपण सगळेजण एकमेकाला आधार देण्याचं काम करू, अशा प्रकारची विनंती मी आपल्याला सगळ्यांना करतो. कामाच्या माध्यमातून राष्ट्रवादीचे विचार घराघरामध्ये पोचवा, त्यासाठी आपण जीवाचं रान करा. आजच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांचं, संयोजकांचं मी मनापासून अभिनंदन करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कायम कष्टकरी, शेतकरी, सर्वसामान्यांच्या सोबत राहिलेला आहे आणि इथून पुढे देखील तो अशाच घटकाच्या बरोबर राहील. तरुणांचा, तरुणींचा, बेरोजगारांचा पण प्रश्न त्या ठिकाणी सोडवण्याच्या करता अतिशय अथक प्रयत्न करेल आणि त्याच्यातनं मार्ग काढेल, अशा प्रकारचा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. पुन्हा एकदा आज ज्यांचा ज्यांचा पक्षप्रवेश होणार आहे आणि तसंच संतोष बेंद्रेंच्या बरोबर आलेल्या असंख्य कार्यकर्त्यांचं स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.